नमस्कार प्रेक्षकांनो, सत्या मंजूची लगीन घाई, सत्या मंजूच्या लग्नात रंगला मेहंदी सोहळा. कॉन्स्टेबल मंजू मालिकेची कहाणी खूपच छान होताना आपल्याला पाहायला मिळते आणि आता फायनली प्रेक्षक ज्या गोष्टीची वाट बघत होते ती फायनली होताना दिसणार आहे. सत्या आणि मंजूचं लग्न होणार आहे, त्या ज्याच्या ज्याचा विधी सुरू झालेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सत्या आणि मंजूचा मेहंदी सोहळा आहे आणि आता या सोहळ्यासाठी सत्या खास मेहंदी काढण्यासाठी बसलेला आहे. सगळी मंडळीसुद्धा जमलेली आहेत. तेव्हा सत्याला विचारलं जातं की मेहंदीवर आता काय नाव लिहायचं, तेव्हा बलमा म्हणतो की मंजू लिहूया. सत्याचे बाबा म्हणतात की आपण मंजिरी लिहूया, पण तितक्यातच मंजूची एंट्री होते. मंजू म्हणते की हातावर मेहंदीने काय नाव लिहायचं ते मी सांगते. सत्या तुमचा वाघ असेल, पण तुमच्या वाघाची शिकार या कॉन्स्टेबल मंजिरेने केली आहे, त्यामुळे आता तुम्ही कॉन्स्टेबल वाघमारे असं लिहा. आणि त्यानंतर सत्या फार खुश होतो. पण इथे बघायला मिळतंय की मम्मी साहेब जे असतात त्या मात्र मंजूला तिथे बघून खूप रागावलेल्या असतात. त्या म्हणतात की तू काय माझ्या वाघाची शिकार करणार असं त्या मनातल्या मनात म्हणतात आणि त्या म्हणतात की आज मी तुझीच शिकार करणार आहे, ते बी रात्री. आता सध्या तरी मंजूच्या लग्नाचे सोहळे सुरू झालेले आहेत, लगीनघाई सुरू आहे आणि आता या सगळ्यात मम्मी आता काय नवीन डाव खेळणार आहे हे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. तर आता सत्या आणि मंजूच्या लग्नात काय नवीन विघ्न मन मम्मी साहेब आणणार आहे ते आता आपल्याला लवकरच कळणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.